उंबर्डे येथे श्री बाळूबाई देवी यात्रेनिमित्त भव्य दिव्य असं एक दुसरा एक बैलचं जंगी मैदान पार पडत आहे. तर या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी पळताना दिसणार आहेत. तर आपण पाहणार आहे की काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पळणार आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की चिमण्या. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर चिमण्या आपल्याला या मैदानात नक्की कोणत्या गटात पळणार आहे. तर मित्रांनो, चिमण्याच्या नावावर उंबर्डे येथे श्री बाळूबाई देवी यात्रेनिमित्त भव्य दिव्य असं एक दुसरा एक बैलचं जंगी मैदान पार पडत आहे. तर या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी पळताना दिसणार आहेत. तर आपण पाहणार आहे की काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पळणार आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की चिमण्या. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर चिमण्या आपल्याला या मैदानात नक्की कोणत्या गटात पळणार आहे. तर मित्रांनो, चिमण्याच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक चार तास क्रमांक दोन वरती. तर या गटात आपल्याला चिमण्या पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, सेमीचा बादशाह. मित्रांनो, मानकरचं वादळ देखील आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे आणि मानकरचं वादळ आपल्याला या मैदानात गट क्रमांक पाच तास क्रमांक सातमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक सहा तास क्रमांक तीनवरती आपल्याला फायटर हा नंदी पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका मित्रांनो पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल देखील आपल्याला या उंबर्डे मैदानात पळताना दिसणार आहे आणि कॉकटेलच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक आठ तास क्रमांक सात वरती. त्याच्यानंतर मुरुमकरांचा सुंदर देखील आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे आणि मुरुमचा सुंदर आपल्याला गट क्रमांक दहा तास क्रमांक तीन वरती पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर बबलू चाचांचा राजा पण आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे आणि राजाच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक तेरा तास क्रमांक पाच वरती. त्याच्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक पंधरा तास क्रमांक चार वरती आपल्याला हिंद केसरी सर्जा पळताना दिसणार आहे. मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा नाही, दुसरा नंदी आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक पंधरा तास क्रमांक सात वरती आपल्याला महिब्या पळताना दिसणार आहे. आपल्या यानंतर आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल बुतकर यांच्या नावावर या मैदानात चार चिठ्ठ्या निघाल्या आहेत. म्हणजे मित्रांनो, आपल्याला या मैदानात भुंगा, तेजा, चित्तर आणि चिक्या नावाचे नंदी आपल्याला विठ्ठलाच्या दावणीचे पळताना दिसणार आहे. तर पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक सात तास क्रमांक सात वरती, म्हणजे मित्रांनो पब्लिकने. त्यानंतर दुसरी चिठ्ठी गट क्रमांक मैदान पार पडत आहे. तर या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी पळताना दिसणार आहेत. तर आपण पाहणार आहे की काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पळणार आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की चिमण्या. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर चिमण्या आपल्याला या मैदानात नक्की कोणत्या गटात पडणार आहे? तर मित्रांनो, चिमण्याच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक चार तास क्रमांक दोनवरती. तर या गटात आपल्याला चिमण्या पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो सेमीचा बादशाह मित्रांनो मानघरचं वादळ देखील आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे आणि मानघरचं वादळ आपल्याला या मैदानात गट क्रमांक पाच तास क्रमांक सातमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक सहा तास क्रमांक तीनवरती आपल्याला फायटर हा नंदी पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका मित्रांनो पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल देखील आपल्याला या उंबर्डे मैदानात पळताना दिसणार आहे आणि कॉकटेलच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक आठ तास क्रमांक सातवरती. त्याच्यानंतर मुरुमकरांचा सुंदर देखील आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे आणि मुरुमचा सुंदर आपल्याला गट क्रमांक दहा तास क्रमांक तीनवरती पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर बबलू चाचांचा राजा पण आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे आणि राजाच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक तेरा तास क्रमांक पाचवरती. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक पंधरा तास क्रमांक चारवरती आपल्याला हिंद केसरी सर्जा पळताना दिसणार आहे. मित्रांनो वेगाचा शेवट सर्जा नाही, दुसरा नंदी आहे. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक पंधरा तास क्रमांक सातवरती आपल्याला महिब्या पळताना दिसणार आहे. आपल्या यानंतर आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल बुतकर यांच्या नावावर या मैदानात चार चिठ्ठ्या निघाल्या आहेत. म्हणजे मित्रांनो आपल्याला या मैदानात भुंगा, तेजा, चित्तर आणि चिक्या नावाचे नंदी आपल्याला विठ्ठलाच्या दावणीचे पळताना दिसणार आहे. तर पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक सात तास क्रमांक सातवरती म्हणजे मित्रांनो पब्लिकने. त्यानंतर दुसरी चिठ्ठी गट क्रमांक अकरा तास क्रमांक दोनवरती, तिसरी चिठ्ठी गट क्रमांक अठरा तास क्रमांक पाच आणि चौथी चिठ्ठी गट क्रमांक बावीस तास क्रमांक चारवरती. तर या गटात आपल्याला विठ्ठलांचे काही नंदी पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर आता राहिला प्रश्न आपल्या सर्वांचा लाडका बारामिंद केसरी बकासूर. मित्रांनो आपल्या सगळ्यांनी मत आहे की काही कारणास्तव आपला बकासूर बरेच दिवस झाला आरामावर आहे, कोणत्याच मैदानात आपल्याला पळताना दिसणार दिसला नाही.